नमस्कार मित्रांनो, कालच एक भव्य दिवस अंगापूरकरांचं हिंदकेसरी मैदान पार पडलं आणि या मैदानात एक नंबर केला गाराळीवाडीचा सर्जा आणि जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर. मित्रांनो, त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. याच मैदानात पळाला बैलगाडा क्षेत्रातील विक्रमादित्य बकासूर, बकासूरसोबत पळाला राजधानी एक्सप्रेस सातारा सारीन बलमा. मित्रांनो, बलमा आणि बकासूरने 3 नंबर केला. नक्कीच बकासूर आणि बलमाला यांचं देखील खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. मित्रांनो, बलमाला आज गुलाल महत्त्वाचा होता, कारण गेले बरेच मैदान गुलालसाठी संघर्ष करतोय बलमा. नक्कीच बकासूर देवाने त्याला गुलाल दिला. मित्रांनो, आज त्याच फाटीवरती एक आदतचं मैदान पार पडते आणि त्या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर सज्ज आहे. अजून कोण कोण येणार मित्रांनो या मैदानात? मुंबईकरांचा भुंगा जो विठ्ठलांच्या दावणीला असतो घाटावरती आणि विठ्ठलांच्या नियोजनात पळतो, तो या मैदानात पळताना दिसेल का? मित्रांनो, अपडेट आहे म्हणजे मला मिळालेल्या माहितीनुसार भुंगा मुंबईला गेला आहे आणि त्यामुळेच या मैदान कदाचित या मैदानामध्ये पळताना नाही दिसणार. बघा मित्रांनो, जर भुंगा अचानक आपल्या या मैदानामध्ये पळताना दिसला तर नक्कीच आपण गटाचे अपडेट देऊया. या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, जर तुम्हाला भुंगाबद्दल फिक्स अपडेट असेल तर कमेंट करून नक्कीच सांगू शकता. पण मला मिळालेल्या माहितीनुसार भुंगा या मैदानामध्ये पाहताना कदाचित नाही दिसणार. बघूया, जर तसे काय अपडेट आले तर नक्कीच आपण अपडेट देऊया. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.